जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र केसरीची दंगल आता कोर्टात, शिवराज अन्यायाविरुद्ध न्यायालयात दाद मागणार. भाव खाणारा टोमॅटो घसरला, किलोला केवळ चार ते पाच रुपये दर, शेतीत घातलेला खर्चही निघेना. मुंबईत दहा लाख बांगलादेशी घुसखोर, नारळपाणी, भाजी, मासे, भंगार विक्रेत्यांमध्ये घुसखोरी, शोधमोहीम राबवून कारवाई करण्याची हिंदू संघटनेची मागणी. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, उद्धव सेनेचे पालकमंत्र्यांना निवेदन, सरकारच्या धोरणावर रोष, वचनाची दिली आठवण करून. सरकारी कार्यालयात मराठीत बोला, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई, सरकारचा मोठा निर्णय. केवायसी संकट, सन्मान निधी योजनेसाठी ई केवायसी अनिवार्य, फेब्रुवारीच्या अखेरीस एकोणीसव्या हप्त्याचा लाभ मिळणार, दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थींचे आधार प्रमाणीकरण बाकी. शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे, तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एकनाथ शिंदे पुन्हा नाराज, मुख्यमंत्री फडणवीसांनी बोलावलेल्या बैठकीकडे पाठ, नगरविकास, पाणीपुरवठा विभागाच्या आढावा बैठकाही केल्या रद्द. मुंबई महापालिकेचा आज अर्थसंकल्प, मालमत्ता कर, पाणीपट्टीवाढीची शक्यता नाही, प्रशासक भूषण गगराणी पहिल्यांदाच सादर करणार बजेट. नेवाशामध्ये युरियासह रासायनिक खतांचा तुटवडा, इतर उत्पादने शेतकऱ्यांच्या माथी, मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी. आज दिल्लीत मतदान, मोदी महाकुंभात दोन हजार एकोणीसमध्ये सतरा तास आणि दोन हजार चोवीसमध्ये पंचेचाळीस तास केले ध्यान, अकरा होर्डिंग डे जेव्हा पीएम पोहोचले तीर्थयात्रेला. विकास निधी खर्चाला आर्थिक शिस्त लावणार पालकमंत्री राणे, जिल्हा नियोजन बैठकीत चारशे सव्वीस कोटींच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी. दिल्ली निवडणूक मतदान सुरू, मादीपूरमध्ये पंधरा मिनिटे मतदान थांबले, अलका लांबा, संदीप दीक्षित आणि वीरेंद्र सचदेवा यांनी केले मतदान.
फार्मर I डीसाठी धावपळ, मात्र सर्व्हर डाऊन. समस्या सोडवून सेवा सुरळीत करण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी. सहा वाजल्यानंतर किती मतदान झाले, दोन आठवड्यात उत्तर द्या, हायकोर्टाचा दणका, निवडणूक आयोगाला नोटीस. कुंभमध्ये झाली होती मोदींना पीएम करण्याची मागणी. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी मोदींनी संगमात केले स्नान, दलितांचे धुतले पाय. बोगस लाडक्या बहिणीवर गुन्हे दाखल होण्यास सुरुवात. बनावट कागदपत्राच्या आधारे लाडक्या बहिणीच्या योजनेचे लाभ घेतलेल्या महिलांच्या विरोधात आता गुन्हे दाखल करण्यास सुरुवात. अकोल्यात सोयाबीन कवडीमोल भावात विकायची शेतकऱ्यावर वेळ. जिल्हा विकासासाठी हवे आणखी एकशे नव्वद कोटी, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींची वित्तमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निधी देणार, अजित पवार यांची ग्वाही. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.